इतक्या पद्धतीची चुरस आणि इतक्या पद्धतीच्या बाजू त्या ठिकाणी मांडल्या जातात आणि कशा पद्धतीने खामगावचं नाव, म्हणजे जेव्हा आम्ही सांगतो किंवा बाहेर कुठली व्यक्ती असेल त्या व्यक्तीचं नाव सांगितलं तर म्हटलं खामगाव, तर ते म्हणतात, अच्छा भाऊसाहेब फुंडकरांचं खामगाव, सानंदाचं खामगाव, अशा पद्धतीने खामगावची ओळख, हो चांदीसाठी खामगाव, ज्या लोकांनी खामगावचं नाव अशा पद्धतीने उंचावर नेलेलं आहे त्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार गजानन भाऊ कुलकर्णी, राहुल भाऊ पौरकर, राहुल भाऊ खंडारे यांचे मला मार्गदर्शन लाभले होते. त्यानंतर मी सांज दैनिक khabre shyamtak या वृत्तपत्रात पत्रकारितासोबतच कार्यालयीन कामेसुद्धा केली. तेव्हा मला संपादक अशोक जसवानी तसेच राकेश जसवानी, मंजित भैया, उमाकांत भाऊ कांडेकर यांनी मला पत्रकारिता क्षेत्रात कामाबद्दल मार्गदर्शन केले. तसेच त्यानंतर मी काही वर्षानंतर सांज दैनिक खबरे शामतकमध्ये सांज दैनिक.
आलं. सामान्य रुग्णालयात त्या आजारपणात असताना त्यांची सेवा करण्याची मला थोडीफार का होईना संधी मिळाली. आजारपणाच्या वेळेस सागरजी मोदी आणि जगदीशजी खेतान यांच्या माध्यमातून त्यांना साधा डब्बा पोचवण्याचं काम मी केलेलं आहे. आणि अशा वेळेस त्यांचे जे त्यांना जे यातना होत्या त्या स्वतः मी पाहिलेल्या आहेत. बाळासाहेब बिन्नीवाले नावाचं व्यक्तिमत्व किती मोठं असावं आणि किती मोठं असेल याची स्वतः मी कल्पना केलेली आहे. आणि त्यांच्या निमित्त मिळालेला, त्यांच्या नावाने मिळालेला आजचा हा पुरस्कार मी खरंच मनापासून त्याचा स्वीकार करतो आणि हा पुरस्कार त्या तपस्वी पत्रकाराच्या चरणी मी माझ्यातर्फे अर्पण करतो. हीच त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली आहे.
आढावा परिचय देत असताना या ठिकाणी देण्यात आला विदर्भ शिक्षण प्रसारक मंडळाच्या कार्याविषयी. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व उपस्थितांना मी सांगू इच्छितो की जवळपास या खामगाव आणि सर्व परिसरामध्ये म्हणता येईल, पश्चिम विदर्भामध्ये म्हटलं तरीही चालेल, एक नव्हे तर तीन पिढ्या म्हणजे तीन जनरेशन ज्यांनी घडवलेत अशा पद्धतीचं ते भोसे महाविद्यालय पश्चिम विदर्भातील सर्वात जुनं म्हणजे शासकीय महाविद्यालय विदर्भ विज्ञान महाविद्यालय नावाने जे अमरावतीला होतं आणि नागपूरला ते सुद्धा शासकीय इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स नावाने, याच्या व्यतिरिक्त विज्ञानाची सोय पश्चिम विदर्भामध्ये कुठेही नव्हती. आणि त्यावेळी म्हणजे एकोणवीसशे चौवेचाळीस मध्ये याची बीजं रुजवल्या गेलीत.
राजोरे सरांच्या भाषणातून गौरवशाली व्यक्तींची नावं, ती परंपरा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कला, क्रीडा, पत्रकारिता याचा एक ओझरता परिचय अत्यंत कमी कालावधीमध्ये होऊन गेला आणि या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं यासाठी मला खरोखर अतिशय आनंद झाला.
सर्व नागरिक बंधू भगिनींनो, खामगाव प्रेस क्लबच्या वतीनं आज खामगाव रत्न युवा पत्रकार गुणगौरव पुरस्कार देण्यात आले. त्यांच्या.
मला म्हणता भाऊ फार गाढा अभ्यास असेल, म्हटलं काही नाही, या आईला आईकडनं मिळालेली जीन्सची चीप आहे हे मी जाहीरपणे कबूल करतो, जाहीरपणे कबूल करतो. कारण काही गोष्टी अशा मिळत असतात ज्याला आपण म्हणतो की परंपरेने येतात, त्या मला मिळाल्या. आणि एक उक्ती जी आपल्या पूर्वजांनी काढून ठेवली की कधी कधी जन्मभूमी कर्मभूमी, ती माझ्या बाबतीमध्ये शंभर टक्के खरी ठरते. माझी जन्मभूमी नाशिकमधील सिन्नर हे गाव. योगायोगाने खामगावला येण्याचा योग आला. एकोणावीस सहा जानेवारी एकोणावीसशे ऐंशीला खामगावात नाही, विदर्भाच्या भूमीमध्ये पहिलं पाऊल ठेवलं. आणि त्रेचाळीस वर्षांचा चौवेचाळीस वर्षांचा हा इतिहास या खामगाव शहरामध्ये पार पडला. आल्यानंतर राजोरे साहेब म्हणाले तसे की आधीपासून थोडंसं एक लढवय्या प्रवृत्ती सुरुवातीपासून होती, अन्यायाच्या विरुद्ध काही चुकीचं होत असेल आणि राजकारणापेक्षा समाजकारणात जास्त रस होता.
कळकळीची विनंती आहे. अशोक थोरात ज्या दिवशी चुकेल त्या दिवशी तुम्ही जर मला सांगितलं तर निश्चितपणे माझ्यासाठी फायद्याचं आहे, कारण आम्हाला या राज्यसेवेचा आणि ह्याचा अभ्यास करत असताना एकच सुरुवातीला ग्रंथ पुढे येतो, तो राज्यघटना येतो आणि तो घेऊन आम्ही वाचायला सुरुवात करतो त्यावेळेस सगळ्याच घटकांपर्यंत ती राज्यघटना लिहिलेली आहे, तर पत्रकारांसाठी सुद्धा आहे. तर त्याच्यानुसारच ही अविरत आपल्या भारताची जी संघटना बनलेली आहे, सुप्रीम कोर्ट असेल, कार्यकारी मंडळ असेल, कायदे मंडळ असेल, प्रशासकीय मंडळ असेल, आम जनता असेल, तर ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन प्रश्नांचं परिमार्जन आणि कल्याणकारी राज्य निर्मितीसाठी कसं प्रयत्न करायला पाहिजे ह्यासाठी सगळ्यात चौथा स्तंभ वगैरे नाही, तुम्ही पहिला स्तंभ बनलाय आता. हे बाकीचे स्तंभांना तुम्ही उद्युक्त करण्यासाठी तुमचा स्तंभ महत्वाचा आहे, तुमची लेखणी महत्वाची आहे. पेन कधी संपून देऊ नका, अविरत लिहित राहा आणि जे काही चुकलंय त्याच्याबाबत तर ठामपणे जास्तीत जास्त लिहिणं गरजेचं आहे, कारण स्वतंत्र विचार असणं आयुष्यात हे सुद्धा महत्वाची गोष्ट आहे.
असा असावा. शेवटच्या वेळेस जेव्हा गेले तेव्हा त्यांच्याकडे काहीच नव्हतं अशी परिस्थिती, परंतु त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक जे कार्य केलेलं आहे त्यांचं नाव अमर राहावं. व असाच पत्रकार जो सातत्यानं आपल्या लेखणीच्या माध्यमातून प्रबोधन देण्याचं कार्य करतो, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतो, असा पुरस्कार आमचे मित्र धनंजय वाजपेयी यांना मिळाला. त्याबद्दल पुनश्च मी त्यांचं खामगाव रत्न पुरस्कार आमचे मित्र, आमचे बंधू अनिल भाऊ नावंदर यांचा सन्मान या ठिकाणी केला गेला. मी मनापासून पत्रकार संघाला या ठिकाणी त्यांचे आभार मानेन. हा जो पुरस्कार आहे निश्चित रूपाने त्यांचा सन्मान तर झालाच, परंतु हा पुरस्कार त्यांना दिल्यामुळे पुरस्काराचा देखील सन्मान खऱ्या अर्थाने या ठिकाणी झाला असं मानणाऱ्यापैकी मी या ठिकाणी निश्चित रूपाने. पत्रकार महेंद्र बनसोड युवा पत्र करिता प्रेरणा पुरस्कार त्यांना मिळाला. मी त्यांना तो लहान होता तेव्हापासून मी ओळखतो. खबरे शामतकमध्ये तेव्हा ते काम करत असत. एक गरीब घराचा मुलगा माध्यमातून पेपर वाटणं, काम करणं, ऑफिसचं काम करणं, त्या माध्यमातून त्यांनी पत्रकार व्यवसायामध्ये सुरुवात केली.
त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
त्यानंतर शिक्षण घेतलं, म्हणून त्याचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन या ठिकाणी करू इच्छितो.